माझा संपर्क कमी होणार नाही ठीक आहे एखादा दिवस कमी होईल एखादा दिवस कमी होईल पण मी माझ्या मतदारसंघातल्या पूर्वी भेटत होतो तसाच भेटणार जसा माझ्या आलेल्या प्रत्येक माणसाची विचारपूस करत होतो तसाच करणार मंत्री झाला म्हणून मला कधीही शिंग येणार जो जयकुमार आपण बघितलेला तो जयकुमार मंत्री झाल्यावर पण आपण पन म्हणाल त्याच्यामध्ये कुठला झालेला आपल्याला दिसला नाही अवश्य म्हणाला काहीतरी असेल अवश्य मला आधीची मेहनत करायला लागेल पण जेवढा वेळ मी तुम्हाला देईन जेवढा वेळ तुम्हाला देईन तेवढा वेळ मी तुमचा असेल हे माझ्या असेल म्हणून मी आपल्याला सांगतो रविवाची वेळ मी शनिवार रविवारचा वेळ मी तुम्हाला दिला त्याही पेक्षा आधीचा वेळ तुम्हाला द्यायला लागेल पण रविवा शनिवारी सकाळी सात वाजल्यापासून रात्री रविवाजेपर्यंत जेवढा कालखंड अठ्ठेचाळीस तासाचा सा आहे त्या कालखंडामध्ये फक्त फक्त मी माझ्या जनतेला भेटेन याच्यामुळे दुसरं कुठलंही काम मी करणार नाही माझी जनता माझ्यासमोर असेल माझे सहकार माझ्यासमोर असतील आणि मी त्या दिवशी सांगितलंय जरी शनिवार रहिवा असला तर शनिवार रहिवाशी या तालुक्याच्या अधिकाऱ्यांची ता सुट्टी आता बंद झालेली आहे तुम्हाला कधी सुट्टी घ्यायची तेव्हा घ्या पण जेव्हा मी माझ्या जनतेसोबत काम करतोय तेव्हा तुम्ही माझ्या सोबत असला पाहिजे त्यांच्या समर्थ असला पाहिजे हे या अधिकाऱ्याला सांगेन तेही मला साथ देतील नक्की साथ देतील दिले तरी ज्याला भाग पाडू हे आपल्याला सांगेल तेव्हा बिलकुल चिंता आपण करू नका ज्या पद्धतीचा आजपर्यंत आपण अनुभव घेतला त्याच्यामध्ये कुठला मदत होणार नाही